आपल्या आता तिसऱ्या ट्रॅप जवळ येलो आपण. तिसरं ट्रॅप उचलून बघूया. एक तर दिसता, तर बघूया काय गावता. त्या दोन ट्रॅपमध्ये एक एकच गावले आपल्याला. चल दोन तीन असत बाबा. आता काय टाकलं असं हॅलो गेले ते काधी नको या करू,
नाही लवकर ना.
कामच झाला.
नाही म्हटलं तरी.
1.5-1 किलो झाले.
हो.
हां, मस्त काम झालं. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो बऱ्याच दिवसांनी खेकडे पकडू. बऱ्याच दिवसांनी म्हणजे बऱ्याच महिन्यांनी चाललो. दादा इलो मुंबईतून, हे बघा. आणि दादा आणि मी जातो खेकडे पकडू. दादा मुंबईत नेवचे असत. तर आपलो dahikala रविवारी आणि दादा जातलो सोमवारी. आजपासूनच आम्ही काय गावतील ते जमा करतलो. तर आता जातो आधी बऱ्याच दिवसांनी आज मोरीचा चामडी आणलो आणि ती लावून आपले ट्रॅप टाकायचे. तर सध्या ट्रॅप आपले विशाल टाकत होतो. तर सांगलेलं आहे मी आज की आज ठेव ट्रॅप, मी टाकतलं आहे. तर बघूया ते जाऊन होडीत बघूया ठेवल्यानंतर काय नाही ते, आणि नाहीतर जायचं मग, नाहीतर मग बघूया. तर चला आता आधी जाऊया आणि ट्रॅप आपले बघूया. तरी बघा, चला आम्ही इलो आपल्या नदीकडे. पाणी असा बऱ्यापैकी सुकता I think. हां, तर होडी वर जाऊन राहली कशी ना. आधी पिंजरे ठेवल्यानंतर काय बघूया होडी येत नाही तर मग उद्याच्यार जाताला समजलं. चला बघूया, वाटणार नाही निलूचे पिंजरे होत नाही तर काय प्रॉब्लेम नाही. हे बघ होडी येत, हे काय हो आपले हत.
म्हणजे हे निलूचे.
हां, ठेवल्यानंच ठेवल्यानंच. तर आपले पण ठेवल्यानंच विशालान पिंजरे बघ. तर जाऊया आणि आपण आता टाकायचे पिंजरे. थांब तसंच राहू तू ना, थंय जाऊन बस, मी सांगलंय काय.
कडे
हां आधी थांब, या ठेवते होडी वर हा तसं जा, ऐकलं वाईट थांब.
जाव.
तर चला आम्ही आता निघालो, होडी काढलं. आता इलिया भरती ताण बरा भरती इलिया. जाऊया बघूया आपल्या काय नशिबात असत. बरोबर, तू बऱ्याच वर्षांनी इला ना नदीत?
होय.
हां
होय,
चला तर.
2-3 वर्ष झालेले. आम्ही ते एकदा गेलेलो बघ,
हां तेव्हाच इल्लस तू. दादा असता मुंबईक आणि आम्ही आपले होय.
तेव्हा पगोले टाकून धरलेलो.
तर आता जातलो आणि आपले 4 पिंजरे टाकायचे आधी आणि उद्या सकाळी उचलायचे. बघूया किती काय आपल्या गावतात आता. चला आधी जाऊया त्या जाग्यावर जे टाकूचे आहेत ते.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपले ट्रॅप असतात. हे बघा, याची 4 पाईप असतात, ते पाईप असे लावायचे. याच्या अगोदर पण तुम्ही बघितलं असाल आपल्या व्हिडिओत, आपल्या चॅनलला किंवा malvanilife चॅनलला, पण तरी पण आम्ही दाखवतो हे बघा. आणि हे ट्रॅप आपल्याकडे विक्रीसाठी पण उपलब्ध असत. जर हवे असतील तर मग कॉल करा 7498325703 माझा फोन नंबर आहे, त्याच्यावर कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर करू शकता. याची किंमत आहे 1000 रुपये आणि डिलिव्हरी चार्जेस अलग. ऑल ओव्हर इंडियात आपण कुठे पण पाठवतो आहे.
असे उभे करू
आता हां तसे उभ्या करून ठेव, मग मी त्याच्यात हे बांधतलं आहे आतमध्ये. तर आपण दाखवूया आपण कसा बांधतला होता मोरीचा मांस.
एका ह्या बरं
आणि त्याका 3 असतले, ते 3 दरवाजावाले आहेत आणि हे 4 दरवाजावाले असे आहेत ते. ते बघा आपले सगळे पिंजरे आता उभे झाले. आता त्याच्यात मी मोरीची चामडी बांधून घेतलं आहे आणि टाकतलो. चला आधी काहीतरी होडी लावूया एका बाजूक ना. आता काय ऊन कावळा झाला, काय प्रॉब्लेम ना, ते पण बघूया. चल मित्रांनो, आपण हे बघा आणलं मोरीची चामडी, म्हणजे बेबी शार्क ही चामडी, आणि ते आपण अशा झाबळीत घालून घेतो. तो बऱ्याच दिवसांनी गेलो आम्ही खेकडे पकडू. आमका खेकडे गावात देत भरपूर, बरोबर. मुंबईचा सगळा भागा पाया असं घालून घ्यायची आणि असं हात घालायचो खालसून आणि अशी हे धरून बांधायची. असं धरून बांधायचं त्याका झालं. आता ही रशी बांधायची, इथून आपले खेकडे बाहेर काढू. खेकडे इले की हैसूनच परत बाहेर काढायचे. अशा प्रकारे आपलं एक ट्रॅप तयार झालो बांधण. आता आपण सगळे बांधण घेऊया. चल बंद बांधण झाले आणि आता आपण हय टाकायचे आणि घरी जायचा. उद्या सकाळी येऊन बघायचं, बरोबर. तर आता मी सगळे टाकून घेतोय आणि मग डायरेक्ट उद्या सकाळी बघूया किती आपल्या खेकडे भेटतात ते. चला चल
बंद करू.
हे आपलं पहिलं पिंजरा. आता आपली होडी येऊची नाही, पाणी सुकला म्हणून मी चलत येऊन टाकतोय. तर पहिलं पिंजरा आपलं इथे टाकून ठेवूया. चला, आणि हे काहीतरी बांधण ठेवतोय झाडा बिडाक. ओके चला, आता बाकीचे आणि 3 ते टाकूया काहीतरी. तर हे असं आपलं दुसरं पिंजरो आणि तो आपल्या टाकूचं होय.
हे टाकतो. तर बघूया आपल्या काय गावता. ह्या झाडाक बांधान ठेवतोय होय, तर मग पाणी फुल भरतला होय, मग गावाचं नाही, रशी सोडून ठेवलं होतं निशाणी म्हणून बांधान ठेवूया. तर मित्रांनो आता आपलं तिसरं पिंजरं होय, ते सांगते ते टाक. हां टाक आणि वर बांधून ठेव रशी, नाही तर काहीतरी बांधून ठेवायचं झाडाक वर बांध, पण होय पाणी येता नाही दिसाक होय आपल्या.
अरे बांधा.
बांध कळतलो. इतक्या झाडाक नको, इथे बारक्याक बांध फक्त दिसासाठी. त्या बारक्या शिरटाक बांधून ठेवलंस तरी काय नाही. बस झाली बस. चल खंय भावाचो नाही खंय तो. चला तर रवलो आपलं एक एका खंय तरी सगळे ॲडजस्ट करूया ना. चल तर आपले 3 पिंजरे टाकून झाले. आता आपलं शेवटचं पिंजरं हय टाकूया ना. चल देवाक काळजी काय गावात ता गावात, बरोबर. तुझ्या नशिबात बघूया आता किती कुर्ले असत ते या 2 दिवसात. उद्या आपल्याक नाही येऊ गावला तर हा उचलूया, मग इनाक खंयतरी टाकूक सांगायचे, नाही तर काम आपल्या घाय असले तर इला लक्षात ना. चालेल, पण आता आधी बघूया हय तर टाक बघूया. 2 तू टाकलं 2 मी टाकतोय, कोणच्याच गावतच बघूया. थांब त्या झाडाकडे टाक बरोबर टाक आणि बांध जाम हय तो टाक, सोड तू काय नाही जातो तो वर बांध.
वर बांधा.
हां नाही ते का बांध. हां चला तर हे बांधून ठेवलं आणि आता आम्ही चाललो घरी. आता उद्या सकाळी येऊया, ऐकलं. चला चला तर मित्रांनो आम्ही आता येलो परत बांधावर आणि आता आपण डायरेक्ट उद्या सकाळी जायचा, बरोबर. आता झाले ना 5 साडेपाच वाजत दिले ना. सकाळी जाऊन बघूया आपल्या किती कुर्ले गावतात ते. सध्या कुर्ली खूप कमी आहे आणि पाणी खूप कमी येतं. पाणी फुल भरलेला असला की कुर्ली वरती असतं ते खाली उतरता, तरी पण बघूया आपण उद्या जाऊन. चला आता जाऊया घरी.
ह्या कोणी बांधला?
तर सुप्रभात मित्रांनो, आता आम्ही चाललो आपले कालचे पिंजरे उचलू. जरा उशीर झालो कारण मी गेलेलो आहे malvanात आणि आता पाणी पण बऱ्यापैकी आहे. I think आता ती होडी आपली तिथपर्यंत जायत. तर चला जाऊया आता बघूया आपल्या कालच्या ट्रॅपमध्ये किती खेकडे गावतात ते. 4 ट्रॅप टाकलो आपण, तर बघूया चला. तर चला मित्रांनो आम्ही आता आपण दिलो पहिल्या पिंजऱ्याजवळ, म्हणजे जो शेवट टाकलेलो त्याच्याकडे. आणि आता बऱ्यापैकी पाणी भरला. आपली होडी I think जायत त्या पिंजऱ्यान टाकत, काल जे मी उतरान टाकलंय ते. तर आधी पहिलं उचलून बघूया. उचलशील ना? पुढे पुढे इथे झाडीच्या पुढे.
घेतले घे. तर पहिलो पिंजरो आपलो उचलूया. हा एकच हा आयला
एकच.
पण बरी आहे साईज. हे बघ, ह्याच्यात आज एकच गावली. हे मी सांगलेलं आहे ना, हय गॅरंटी कमी कुर्ली गावाची. तर आपल्याकडे एक तर गावली आहे पहिली. हे बघ, बघूया.
सोडूया ना थंयसून.
सोडून घे, पुढे टाकूया काहीतरी ऐकलं.
ह्यो महिन्यावर भरपूर मोठा.
तर आम्ही एक पिंजरो उचललो आणि आमका एकच कुर्ली गावली. तर दुसऱ्यात बघूया काय गावता का. कुर्ली जाम कमी आहे ना, आता पाच सहा तरी कुर्ले होय होते त्याच्यात, तर आपला भागला असता. उचलशील
हा तो.
येतं या बघता खाली गेला बांधलं असता. रशी घे फक्त. दुसरं पिंजरो आईला ह्याच्यात एकच पण मोठी आहे.
ह्याच्यात पण एकच. हा भली मोठी.
हे बघ कसली ह्या बघ साईज वर दाखवायच. हे बघ ह्याच्यात एकच आहे, पण कसली साईज आहे बघ, जबरदस्त साईज आहे. चला आता पुढच्या आणि दोन रवले आपले ना. चला आपले आता तिसऱ्या ट्रॅप जवळ येलो आपण. तिसरं ट्रॅप उचलून बघूया. एक तर दिसता, तर बघूया काय गावता. त्या दोन ट्रॅपमध्ये एक एकच गावले आपल्याला. चल दोन तीन असत बाबा, बघूया बघूया. हा हे बघ मस्त साईज आहेत एकदम, भारी गावले. तीन कुर्ले आहेत ह्याच्यात, तीन कुर्ले गावले, मस्त साईज गावली. चला आता जाऊन शेवटचं उचलूया. ओके, म्हणजे भारी गावते तीन ते दोन कुर्ले मस्त मोठे साईज हा, हे तीन कुर्ले मोठे साईज आहेत. आता जाऊन बघूया पुढचो. आता सोडूया आधी. आणि आता आपलं शेवटचं ट्रॅप चौथो, आपण चारच टाकलो. ह्याच्यात काय दिसता, खोला बघूया.
एक तर दिसतं त्यात बघूया किती आहेत आपल्या. ओ हो हो, 1 2 3 4. हे बघ, त्याच्यात मस्त की 4 गावले. हे पण साईज मस्त आहेत, एकदम कडक साईज. तर चला हां खालसून खोलते कडसून. तर हे बघा एका ह्याच्यात 3 गावले आणि आधीचे आपले 2 आहेत ना, आधीचे मस्त 2 म्हणजे मिळून आपल्या सगळे 4 3 3 आणि 4 3 7 8 9 कुर्ले गावले. बस. हां सस्वत हात हात नको घालू, जाता का हो असं हलव गेले ते कादे नको या करू, बांधिया ना त्याच्यात आईस परत आईस हा पण बांधिया हे ते होत. हे पण चांगले आहेत हा, भरलेले आहेत हे बघ,
होय होय होय, हे बघ.
4च भरलेले आहेत मी सांगते नाही.
नरत माका वाटतं ना मादी हा.
मस्त साईज बघ कसली, कमी गावले तरी काय नाही, असे साईज गाव होय. ह्या ह्या ह्या
कडसून काढ.
आता आवळलं नाही होल आम्ही. बस झालं तेवढंच खोल बस. हॅलो हे बघ दोन वर मस्त काम झाला. पिंजरं होय तसं ठेव, दाखवूया कुर्ले. हे बघा आपल्या 4 ट्रॅपमध्ये एवढे कुर्ले गावले, एकदम कडक मोठे मोठे कसले आहेत बघ.
झालं तरी ना.
कामच झाला, 1.5 किलो झाले.
नाही म्हटलं तरी. हो.
हा मस्त काम झालं बरोबर. आता टाकून ठेवूया मग उचलूया. तुका वेळ गावलो तर तू येऊन उचल.
हम्म.
हां चांगल्या जाग्यात टाकूया म्हणजे तू येऊ शकतोस अशा.
हम्म.
चला आता आता पुढे काहीतरी टाकून ठेवूया हे पिंजरे. आईसा बांधून घेते आणि परत टाकून ठेवतले. तर मित्रांनो आम्ही खेकडे काल टाकलेलो पिंजरे आणि ते आज उचलू गेलो सकाळी. तर आमकां गावले बऱ्यापैकी कुर्ले गावले, मोठे पण होते, 9-10 कुर्ले गावले. तर आपला व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.